दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर इथं चांगभलच्या गजरात श्रावण षष्ठी यात्रा उत्साहात झाली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर ज्योतिबा ग्रामपंचायत प्रशासन आणि अन्न प्रशासन विभागानं पेढे विक्रेत्यांवर कडक कारवाई करत मुदत संपलेले पेढे जप्त करून साठ हजार किमतीचे पेढे नष्ट करण्यात आले.
ज्योतिबा डोंगर इथं प्रसाद म्हणून पेढ्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. हे पेढे भेसळयुक्त आणि भाविकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होईल असे पेढे ज्योतिबा बाजारपेठेत विकले जातात. ज्योतिबा ग्रामपंचायत प्रशासन आणि अन्न प्रशासन विभागानं ज्योतिबा बाजारपेठेतील सर्व पेढे विक्रेत्यांच्या पेढ्यांची तपासणी करून मुदत संपलेले सुमारे दीडशे किलो पेढे आढळून आले. विनापरवाना पेढे विक्रेत्यांवर कारवाई करत सुमारे साठ हजार रुपये किमतीचे दीडशे किलो पेढे नष्ट करून टाकले. ज्योतिबा डोंगरावर येणाऱ्या व्यापाऱ्यांनी भाविकांच्या जीवाशी न खेळता परवानगी घेऊनच चांगल्या पद्धतीचे पदार्थ विक्री करण्याचं आवाहन ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यांनी केलं आहे. या कारवाईवेळी अन्न प्रशासन विभागाचे विजय पाचपुते, प्रशासक अभिजित गावडे, तालुका वैद्यकीय अधिकारी शैलेंद्र गायकवाड, विस्तार अधिकारी Rajendra Talpe, K A Upadhye, P D Bhosale, Sunil Navale यांच्यासह ग्रामपंचायत आणि अन्न प्रशासन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
कोणीही या अशा प्रकारच्या विनापरवाना आणि कालबाह्य पेढे विकणार नाही अशा पद्धतीची कारवाई करून एक चांगल्या प्रकारचा संदेश या ज्योतिबा कार्यक्षेत्रातून देण्यात आलेला आहे. इथून पुढे सर्वांना विनंती आहे की आपण या पवित्र ठिकाणी आपल्या भाविक भक्तांच्या जीवाशी न खेळता आपण चांगल्या पद्धतीनं आपले जे काही डेट पेढे वगैरे आहेत ते चांगल्या पद्धतीने भ भक्तांना पुरवठा करावेत अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. आणि भक्तांना पण माझी विनंती आहे की आपण त्या पेढे बॉक्सवरील तारीख बघूनच आपण खरेदी करावेत, जेणेकरून आपण आपल्या घरातील व्यक्तीशी किंवा कुणाशी जीवाशी खेळ होणार नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आज ही धडक कारवाई आम्ही केलेली आहे आणि या कारवाईतून एक चांगला संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे.